मुळशी तालुक्यातील भुगाव येथे गाडी ओव्हरटेक केली म्हणून एका मोपेड स्वाराची गाडी अडवून त्याला दोन ते तीन जणांनी लाथाबुक्क्यांनी आणि शिवीगाळ देत मारहाण केली. फिल्मी स्टाईलने भर रस्त्यात ही हाणामारी सुरू होती. मात्र ही मारामारी सोडवण्याचे कोणाचेही धाडस झाले नाही. परंतु या मारामारीचा व्हिडिओ मोबाईलवरून एका वाहन चालकाने चित्रित केलाय. तो व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून ही घटना परवा रात्रीची असून याबाबत पौंड पोलीस काय कारवाई करतात याकडे नागरिकांचे लक्ष आहे.